गरजू मराठ्यांसाठी ते पण सांगतो मी, हे खऱ्याच अर्थानं ज्यांना गरज आहे. आज मला मा म्हणजे आज माझी मा मला माझी परिस्थिती चांगली आहे, मी आरक्षण घेऊन जे गरजू आहेत त्यांना दाबण्यात काय अर्थ नाही. त्यामुळे जे गरजू मराठी आहेत, ज्यांची परिस्थिती खरंच अतिशय वाईट झालेली आहे, अशांना हे आरक्षण या आंदोलनाच्या माध्यमातून मिळावं. आणि जरांगे पाटील उपोषण चालू झाले, यापूर्वीसुद्धा आरक्षणाच्या बाबतीत मराठा समाजाचा एक हे म्हणून सगळ्यांचं जे किंवा आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मगाशी मी जसं म्हटलं की आपण सुद्धा सगळ्यांनी केलं पाहिजे की हे आरक्षण जे आपल्याला पाहिजे हे घटनेत आणि कायद्यात टिकणारं आरक्षण आपल्याला मिळवलं पाहिजे. आपल्याला काहीतरी मिळालं आणि कोर्टानं ते रद्द केलं असं आरक्षण आपल्याला काही उपयोगाचं नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याचप्रमाणे आपण एक सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आता आरक्षण म्हणजे ज्यावेळेला मराठा क्रांती मोर्चाचे मोर्चे निघाले राज्यभर, त्यावेळेला असंच सांगितलं जात होतं की त्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते की काही होणार नाही, ह्याच्यातनं काही मिळणार नाही, काही निष्पन्न होणार नाही. पण शेवटी देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं. ते हायकोर्टामध्ये त्या आरक्षणाच्या विरोधात काही लोकं गेली, ते तिथं टिकवून दाखवलं त्यांनी, सुप्रीम कोर्टात ते परत टिकलं. ही वस्तुस्थिती आहे, ही कोणी नाकारू शकत नाही. नंतरच्या काळात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावरनं पायउतार झाल्यानंतर ते आरक्षण कोर्टानं आपलं रद्द केलं किंवा कोर्टात आपलं ते आरक्षण उडालं. आता जे आरक्षण आपल्याला पाहिजे, आज पण आमची हीच भूमिका आहे की राज्य सरकार या बाबतीत शंभर टक्के सकारात्मक आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सकारात्मक आहेत की आरक्षण दिलं पाहिजे. फक्त कायदेशीर घटनेमध्ये बसणारं आरक्षण आपल्याला योग्य पद्धतीनं मिळावं. आंदोलन करणं हा आपला अधिकार आहे. जरांगे पाटील साहेबांच्या याला म्हणजे पहिल्यापासूनच त्यांनी जो मुद्दा हातात घेतला आहे त्याला आमचा सगळ्यांचाच पाठिंबा आहे. म्हणजे ते इथं आले होते त्यावेळेला आम्ही सगळे जाऊन त्यांना भेटलो होतो इथं, कारण एक म्हणजे त्यांनी मुद्दा असा हातात घेतला आहे की जो आज समाजाच्या खरंच गरजेचं आहे. त्यामुळं आंदोलन करणं हा आपला अधिकार आहे, पण शेवटी आपल्याला शासनाची चर्चा करून, कारण हा मुद्दा जो आहे हा चर्चा केल्याशिवाय सुटणार नाही, त्यामुळे त्याप्रमाणे चर्चा करून आरक्षण जे आहे ते आपल्या पदरात कसं पडेल हा प्रयत्न आंदोलनकर्त्यांनी सगळ्यांनी करावा. ही माझी नक्कीच एक मराठा समाज, मंत्री वगैरे म्हणून तुम्ही सोडून द्या, पण एक मराठा समाजातला एक व्यक्ती म्हणून माझी अपेक्षा आहे की बुवा शासनाची चर्चा करून योग्य पद्धतीनं कायदेशीर आरक्षण गरजू मराठ्यांसाठी, ते पण सांगतो मी, हे खऱ्याच अर्थानं ज्यांना गरज आहे. आज मला मा म्हणजे आज माझी मा मला माझी परिस्थिती चांगली आहे, मी आरक्षण घेऊन जे गरजू आहेत त्यांना दाबण्यात काय अर्थ नाही. त्यामुळे जे गरजू मराठी आहेत, ज्यांची परिस्थिती खरंच अतिशय वाईट झालेली आहे, अशांना हे आरक्षण या आंदोलनाच्या माध्यमातून मिळावं आणि ते महायुतीचं सरकार माननीय देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथ शिंदे नक्कीच सकारात्मक भूमिका घेऊन आहेत आणि योग्य निर्णय चर्चा करून हे याच्या बाबतीमध्ये घेतील ही माझी खात्री आहे.
महाराज.